प्रत्येकालाच वाटते की आपल्या घरात लक्ष्मीचा वास असावा, धनसंपत्तीची कधीही कमतरता नसावी. यासाठी आपण कठोर परिश्रम करतो, अनेक प्रयत्न करतो. पण अनेकदा असे होते की अथक प्रयत्नानंतरही आर्थिक अडचणी येतात. यामागे अनेक कारणे असू शकतात आणि आपले प्राचीन शास्त्र म्हणजेच सामुद्रिक शास्त्र याबद्दल आपल्याला महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही सामान्य चुकांविषयी जाणून घेणार आहोत ज्या नकळत आपल्या हातून घडतात आणि ज्यामुळे घरात लक्ष्मी येण्यास अडथळा निर्माण होऊ शकतो. जर आपण ह्या चुका टाळल्या तर नक्कीच आपल्या घरात धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. चला तर मग जाणून घेऊया ह्या महत्त्वपूर्ण गोष्टी. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडील नोटा आणि पैशाचा आदर करणे. अनेकदा आपण निष्काळजीपणे नोटा ठेवतो. त्या दुमडलेल्या असतात, फाटलेल्या असतात किंवा चुरगळलेल्या अवस्थेत पर्समध्ये पडून राहतात. सामुद्रिक शास्त्रानुसार लक्ष्मी ही चंचल असते आणि तिला स्वच्छ आणि व्यवस्थित जागा आवडते. फाटलेल्या किंवा जुन्या नोटा नकारात्मकता दर्शवतात. असे मानले जाते की ज्या व्यक्तीच्या पर्समध्ये किंवा तिजोरीत अशा नोटा असतात तिथे लक्ष्मीचा वास करणे कठीण असतो. त्यामुळे तुमच्याकडे असलेल्या नोटा नेहमी व्यवस्थित ठेवा. जर कोणती नोट फाटलेली असेल तर ती व्यवस्थित बँकेत बदलून घ्या. पैशाचा आदर करणे हे लक्ष्मीला आकर्षित करण्याचे पहिले पाऊल आहे. तर दुसरी महत्त्वाची चूक जी अनेक जण करतात ती म्हणजे पैशासोबत नकारात्मक वस्तू ठेवणे. काही लोक आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत कोर्ट केसेसचे कागदपत्र, जुनी भांडणे किंवा नकारात्मक विचारांशी संबंधित वस्तू ठेवतात. तर या नकारात्मक ऊर्जा आपल्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम करू शकतात. लक्ष्मी ही सकारात्मक आणि शुद्ध वातावरणात वास करते. जेव्हा तुम्ही पैशाच्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या वस्तू ठेवतात तेव्हा तुम्ही नकळतपणे लक्ष्मीला तुमच्यापासून दूर करत असतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की तुमचे पैशाचे स्थान स्वच्छ आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असावे. तिसरी चूक जी सामान्यतः दिसून येते ती म्हणजे पैशाच्या कपाटात औषधे ठेवणे. अनेक जण सोयीसाठी किंवा निष्काळजीपणामुळे असे करतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार औषधे आजार आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या धनाच्या ठिकाणी ठेवता तेव्हा तुम्ही अप्रत्यक्षपणे आर्थिक अडचणींना आमंत्रण देत असतात. त्यामुळे पैशाचे कपाट नेहमी औषधांपासून दूर ठेवावे. तुमच्या आरोग्यासाठी आणि आर्थिक समृद्धीसाठी हे अत्यंत आवश्यक आहे.
चौथी महत्त्वाची गोष्ट आहे तुमच्या तिजोरी किंवा पैशाच्या कपाटाच्या रंगाची निवड. रंगाचे आपल्या जीवनात आणि ऊर्जेवर खूप मोठा परिणाम होतो. तर सामुद्रिक शास्त्रानुसार काळ्या किंवा गडद रंगाचे कपाट पैशासाठी शुभ मानले जात नाही. हे रंग नकारात्मकता आणि स्थिरतेला दर्शवतात, ज्यामुळे आर्थिक वाढ मंदावते. याउलट धातूच्या रंगाचे, सोनेरी किंवा हलक्या राखाडी रंगाचे कपाट शुभ मानले जाते. हे रंग सकारात्मकता आणि प्रगतीचे प्रतीक आहेत, जे लक्ष्मीला आकर्षित करतात. तर पाचवी चूक म्हणजे पैशांना अव्यवस्थित ठेवणे. काही लोक त्यांच्या पर्समध्ये किंवा कपाटात पैसे कसेही टाकून देतात. तर लक्षात ठेवा, लक्ष्मीला नेहमी व्यवस्थितपणा आवडतो. जेव्हा तुम्ही तुमचे पैसे व्यवस्थित ठेवता, नोटा एका बाजूला आणि नाणी दुसऱ्या बाजूला ठेवता, तेव्हा तुम्ही एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. ह्या उलट अव्यवस्थितपणे ठेवलेले पैसे आर्थिक नियोजन आणि समृद्धीमध्ये अडथळा आणू शकतात. त्यामुळे नेहमी आपले पैसे व्यवस्थित ठेवा आणि त्यांना योग्य स्थान द्या. तर सहावी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या तिजोरी किंवा पैशाच्या कपाटाची दिशा आणि त्याच्या आजूबाजूची जागा. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या तिजोरीच्या समोर लगेच कोणतेही दुसरे दार नसावे, विशेषतः टॉयलेटचे दार नसावे. असे मानले जाते की यामुळे घरात लक्ष्मीचा प्रवेश बाधित होतो आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे तुमच्या तिजोरीची जागा अशा ठिकाणी निवडा जिथे तिच्या समोर कोणतीही नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता नसेल. तसेच तिजोरी नेहमी उत्तर दिशेला ठेवावी, कारण ही दिशा कुबेराची मानली जाते. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैशाचा योग्य वापर करणे. दानधर्म करणे हे खूप शुभ मानले जाते. आपल्या कमाईतील काही भाग गरजूंना दान केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मीचा लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. परंतु दुसरीकडे अनावश्यक खर्च करणे किंवा पैशाचा अपव्यय करणे हे लक्ष्मीला नाराज करू शकते. त्यामुळे नेहमी विचारपूर्वक आणि गरजेनुसारच खर्च करा आणि शक्य असल्यास दानधर्म करत राहा. आठवी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घराचे वातावरण नेहमी सकारात्मक आणि स्वच्छ ठेवा. ज्या घरात नकारात्मकता, भांडणे किंवा अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास करणे कठीण असतो. त्यामुळे आपल्या घरात शांतता आणि सकारात्मकता टिकवून ठेवा. नियमितपणे घराची साफसफाई करा आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी धूप किंवा अगरबत्तीचा वापर करा.
तर आपल्या कमाईचा आणि संपत्तीचा आदर करा, ती व्यवस्थित आणि सुरक्षित ठिकाणी ठेवा. खर्च करताना विचारपूर्वक करा आणि पैशाची किंमत ओळखा. उगाचच अनावश्यक गोष्टीवर पैसे खर्च करणे टाळावे. तर संध्याकाळच्या वेळी उधार देणे किंवा घेणे. संध्याकाळच्या वेळी म्हणजेच सूर्य मावळल्यानंतर कोणालाही पैसे उधार देणे किंवा कोणाकडूनही पैसे घेणे अशुभ मानले जाते. तर असे मानले जाते की ह्या वेळेत दिलेले किंवा घेतलेले पैसे लवकर परत मिळत नाही आणि आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. जर कोणाला मदत करायची असेल तर दिवसा करा, संध्याकाळची वेळ आर्थिक व्यवहारासाठी टाळा. तर मंडळी, आज आपण सामुद्रिक शास्त्रानुसार पैशाच्या बाबतीत कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत याबद्दल माहिती घेतली. या साध्या पण महत्त्वाच्या गोष्टी आपल्या जीवनात बदल घडवू शकता आणि आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम ठेवू शकतात. मला खात्री आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि ह्या माहितीचा उपयोग तुम्ही तुमच्या जीवनात कराल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.